नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे पौर्णिमा आणि एकदम चांगली पौर्णिमा आलेली आहे. आज शुक्रवारी पण आलेली आहे. तर त्यामुळे आज आम्हाला लावायचं आहे तुळशीचं लग्न. तर कसं होणार आहे आमचं तुळशीचं लग्न, नक्की पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमची काय काय तयारी चालली मी दाखवते सगळ्यांना, बघा.
अगं थांब ना,
तिथं काढायला तर इथं दोन दोन जागेवर काढायला का?
म्हणाली काढ म्हणून.
बर
काय ना सगळ्या गोष्टी तर माझी कॉपी.
बर,
मी
चला सहा वाजले, सहा वाजायला लागलेत संध्याकाळचे आणि आता मला दिवाबत्ती पण करायची. सकाळी देवपूजा करून घेतली होती, आज पौर्णिमा असल्यामुळं. तर नक्की बघा आमच्या तुळशीचं लग्न. तुळशीच्या लग्नाची तयारी. आमचा अक्षदा अक्षदा तयार झालेला आहे.
मी
आणि इथे बघा आमची तुळस नवरी जी आहे ती पण सजलेली आहे बघा.
पूजा मामी राजाची म्हणते माझ्या
ऊस मामा तुलसी विवाह.
मम्मी काय करायली आता? नका ना, सोड ना, सोड ना पिऊ. हो ते फटाक्यावर नंतर नंतर दे तर. मम्मी आमची तुळस.
तिकडं जा ना, खाली उतर.
अगं तुला कुंकू तर लावून दे ना. लावलंस ना ग, लावलंस सोड. मम्मी
मुखडा दिखा दे.
तुलसी विवाह आताच नको वाटू पिऊ, तेव्हा लग्न सोडून तेव्हा वाटायचं असते.
चल इकडं आण ग हळदी कुंकू.
पिऊ काय
काय अक्षदा
कुठे बरी दीदी लय भारी लागले. इकडं पिऊ दीदी.
तिने माझा काढ, माझा काढ
काय काय
हे.
तू शांत बस बरं.
चला आता आपल्याला लग्न लावायचं, मंगलाष्टिका लावायच्या फोन मध्ये.
तर चला आता तुळशीचं लग्न लावूया. मम्मी
बस टायमिंग वर आला तर आता शिक सुरू करायचंय.
शुरू होत आहे खत्म.
बाई
बालसाहेब उडून अंगावर.
तुळशीचं लग्न लागलेलं आहे बघा. धर मंगळसूत्र घालून दे तुळशी. जागा आहे तुळशीच्या लग्नाला. वाडा बरं ताट करा पटकन आले.
पिऊ दुसरा घे भुईमुळा. दुसरा घे ना.
साखर खाल्लीस का होय ग?
आता भुई.
तर झालं आमच्या तुळशीचं लग्न. लवकर व्हिडिओ काढता आला नाही मला मंगलाष्टिका वगैरे, कारण मोबाईल मध्येच होत्या, घ्यावं लागल्या, त्यामुळं मंगलाष्टिका घेताना मला व्हिडिओ नाही काढता आला. तर चला पुरी आणखी पण फटाकेच वाजवतात. किती मस्त वाजतंय ग ते.